250 रुपये किलो. ठेवू ना त्याच्यात बघू. हे बघा, काळे मासे आहेत, 250 रुपये किलो, जिवंत आहेत एकदम. हे बघा, उडतायत. हे बघा, 250 रुपये.
माल नाही आपला, आंध्रावाला माल नाही.
हे बघा,
तुम्हाला 50 रुपये बसून.
येत आहेत ना ते व्हिडिओत.
आंध्राचा माल नाही, तो लोकल माल आहे आपला, जवळचाच आहे, वसईचा.
वसईचा आहे का? वसईचा माल आहे दादा सांगतात. 300 रुपये किलो आहे. गोडे पाण्याची आहे ना दादा मच्छी? गोडे पाण्याचे आहेत आणि 1 किलो मध्ये 100 बसतात पीस असं दादा सांगतात. दादा, बोंबील कसे आहेत? 800 रुपये किलो. हलवे बघा किती मोठे आहेत. हे बघा, बापरे किती मोठे हलवे आहेत. दादा कसं आहे हलवा? 450 रुपये किलो. आणि कोलंबी 450. हा. कोलंबी बघा किती फ्रेश आहे कोलंबी. बघा, किलोला किती बसत असतील दादा? किलोला 40 पीस बसतात का? 40 पीस बसतात कोलंबी. मी समर्थ मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज आले आहे तलोजाच्या मार्केटमध्ये. तलोजाचा फिश मार्केट आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथे जाऊन बघणार आहोत कोणकोणत्या प्रकारची मच्छी आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी अशा छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर बघूया मार्केटमध्ये जाऊन का कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी मिळते या इथे कसं यायचं या मार्केटमध्ये हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे, त्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर तलोजाच्या फिश मार्केटमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. हा पनवेल हायवे आहे, हा सरळ रोड पनवेलला जातो आणि लेफ्ट साईडलाच हा मच्छी मार्केट भरतो. सकाळचे वाजलेत 8. हे बघा, हा पूर्ण असा एरिया आहे आणि समोर फिश मार्केट आहे. तर आणि आज आपण हा पूर्ण मार्केट एक्सप्लोअर करणार आहोत. चला बघूया आज जाऊन कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी आहे. ही अंडी आपल्याला समोर दिसतात. दादा कशी डझन आहेत? 150 रुपये. गावठी अंडी आहेत ना? गावठी अंडी आहेत, 150 रुपये डझन आहेत. आणि इकडे बोईस आहेत. दादा कसे बोईस आहेत? 150 रुपये किलो. 150 रुपये किलो आहेत बोईस. इकडे छोटे आहेत आणि तिकडे मोठे आहेत. 200 रुपये किलो आहेत का? हे 200 रुपये किलो आहेत आणि हे 150 रुपये किलो आहेत. बोईस आहेत, स्टार्टिंगलाच इथे बोईस आहेत. बघूया पुढे जाऊन काय आहे. इथे समुद्राच्या टाळ्या आहेत. टाळ्या आहेत, समुद्राच्या टाळ्या आहेत ना?
ही 2 किलो 800 2.
कशा आहेत? 50 रुपये किलो. तर समुद्राच्या टाळ्या आहेत, 50 रुपये किलो. हे बघा, 50 रुपये किलो. इकडे ना हलवा आहे. दादा कसं आहे हलवा किलो? दाखवा ना एक.
एकदम फ्रेश हलवा बघा. त्यांना गावडी पण दावरा पाहिजे असेल ते, कारण नुसतं असा हलवा दारू गावडी दारू को विचार गावडी.
हा बरोबर आहे. हा दाखवा दाखवा.
हे बघा, हे जर असं लाल असेल ना तर समजायचा फ्रेश आहे मच्छी.
हा,
500 रुपये किलो ना? आणि सुरमई कशी आहे दादा?
सुरमई 700 रुपये विकतो, तुम्हाला 550 लावू.
550. आणि दादा आपलं मार्केट किती वाजता भरतो सकाळी?
550. मार्केट 6 वाजता सकाळी खोलतो आणि 12, 12:30, 1 वाजेपर्यंत चालतो.
हा, आणि बंद किती वाजता होतो? एवढा चालतो. आणि रोज डेली असतो ना?
1 वाजे Daily daily.
Daily असतो. तर सुरमई दाखव ना हातात पकडून, किती मोठी आहे.
सुरमई बघा, एवढी मोठी सुरमई.
किती किलोची असेल दादा तरी ही?
ही 2 किलो, 2.5 किलो.
आणि कशी किलो आहे की पूर्ण घ्यावी लागेल?
ही 550 रुपये किलो आहे.
550 रुपये. आणि जर अख्खी घ्यायची असेल तर?
अख्खी अशी तरी मग 550. होलसेल रेट आहे इकडे, होलसेल मार्केट आहे.
होलसेल रेट आहे ना? ओके. आणि मांदेली कशी आहे?
मांदिली 100ला 1.5 किलो, 100ला 1.5 किलो.
मांदेली 100ला 1.5 किलो. शिंपले आहेत. ओके. कसे आहेत दादा? 150ला 2. ते शिंपले आहेत. अच्छा, हा हे बघा मासा आहे दादा.
एकदम फ्रेश मासे आहे, फ्रेश.
कसं किलो आहे?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो. ठेवू ना त्याच्यात बघू. हे बघा, काळे मासे आहेत, 250 रुपये किलो, जिवंत आहेत एकदम. हे बघा उडतायत. हे बघा 250 रुपये किलो.
कामवाला.
<laughs> आणि हे काय आहे दादा? ती कुठली मच्छी आहे? मोदक का? हे बघा मोदक आहे. दादा कशी आहेत?
250ला 2 किलो, 120.
250ला 2 किलो. अच्छा, सगळी फ्रेश मच्छी आहे इथे. बघूया पुढे जाऊन काय आहे. ते पण खूप सारी मच्छी आहे. दादा कोणती फिश आहे हा? कुठला फिश आहे हा? कुठला फिश आहे? कटला आहे, मोठा आहे का? 170 रुपये किलो. हे बघा इकडे पण मच्छी आहे आणि तिकडे कोलबी आहे खाडीची. कशी आहे दादा कोलबी खाडीची? 200 रुपये किलो. आणि हे खरबी पण आहे ना दादा? ते बघा तिथे खरबे पण आहेत. घ्यायला गर्दी बघू शकता तुम्ही. बघा इकडे सगळे कटले आहेत दादा, सगळे कटलेच आहेत ना हे? कसे किलो आहे दादा?
वेगळा वेगळा आहे. यो नंदी आहे, यो मिरगर आहे, यो बाठा आहे, यो कटला आहे, यो मरल आहे, यो देसी रहू आहे.
नंदी मासा. ओके. आणि हा? अच्छा, कटले आहे तिथे.
नंदी तो मोठा नंदी आहे, मिरगर आहे, बैकर आहे, मोठा कटला आहे, झिंगा आहे.
किती प्रकारची मच्छी आहे मार्केटमध्ये.
इथे सगळा भेटेल नदीचा. हा, सगळा भेटेल.
नदीचे आहेत का? इथे नदीचा भेटेल. आणि हा कोणता आहे?
कटला आहे.
मोठा कटला आहे. कसा आहे दादा किलो हा?
किलो नाही, 240.
240 रुपये किलो. किती मोठा आहे बघू शकता तुम्ही. हे बघा, आता पुढे जाऊन बघूया काय आहे. इकडे कोलंबी आहे. दादा कशी कोलंबी आहे?
300 रुपये किलो. 300 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
ही लोकलची कोलंबी, ताजी कोलंबी, लोकलची खाऱ्या पाण्याची, फार्मिंग खाऱ्या पाण्याची.
खाडीची आहे का? खाऱ्या पाण्याची आहे. किती? 200 रुपये किलो.
300.
300 रुपये किलो. अच्छा, 300 रुपये किलो आहे.
लोकलचा माल, ताजा माल, फ्रेश माल, एकदम फ्रेश माल, ताजा माल, कडक माल, एकदम फ्रेश माल, लोकलचा माल आहे.
बघू शकता. हे बघा तलोजामध्ये हे मार्केट भरतं, पनवेल हायवे रोडला. मुशी आहे ना दादा ही?
मुशी 200 रुपये किलो, 200 रुपये किलो मुशी.
200 रुपये किलो का? 200 रुपये किलो मुशी आहे. आणि मांदेली कशी आहे दादा?
50ला किलो.
50 रुपये किलो.
किलो.
50 रुपये किलो आहे. कोलंबी कशी आहे?
ही कोलंबी 200ला किलो. ही काली वाम आहे.
हे बघा 200 रुपये किलो. काली वाम आहे का?
हो, ही 250 रुपये किलो.
काळी वाम आहे बघा, 250 रुपये किलो.
किलो.
अच्छा. आणि जवळा कसा आहे दादा?
जवळा
80 रुपये किलो. तर जवळा बघू शकता, फ्रेश आहे मच्छी. इकडे दादा कोलबी कशी किलो आहे?
कोलबी 150 रुपये किलो.
150 रुपये किलो.
हो, 150.
हे बघा कोलबी 150 रुपये किलो. आणि मांदेली दादा?
मांदेली 50 रुपये किलो.
50 रुपये किलो. बापरे, स्वस्त आहे मच्छी इथे. दादा बोंबलांचा वाटा कसा आहे?
बोंबील किलो आहे 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. 150 रुपये किलो बोंबील आहेत. हे बघा, किती असतील बोंबील दादा तरी यात? किती बोंबील असतील?
1 किलो आहे आपला 12 पैसे, 12 मोठे, 12 पीस.
12 पीस येतात का? 150 रुपये किलो. 150 रुपये किलो बोंबील आहेत. आणि निवट्या पण आहेत ना इथे? हे
निवटे जिवंत
हो, ड्युट्या पण आहे.
बघा निवट्या जिवंत.
असतात, मेलेले 100 किलो,
हे मेलेले आहे 100 रुपये किलो, जिवंत 350 रुपये किलो असतात.
आणि जिवंत 350 रुपये.
हां, 100 रुपये किलो.
मेलेला 100 रुपये किलो. <laughs> मेलेला 100 रुपये किलो आणि जिवंत 350 रुपये किलो. माकल्या पण आहेत हे बघा,
माकले 100 रुपये किलो.
जे मागले 100 रुपये किलो आहेत, तर मोठे आहेत 200 रुपये किलो असतात.
100 रुपये किलो. बापरे, जिवंत.
हां, तुझं युट्यूबला नाव काय आहे?
माझा मयुरी पाटील.
तर टाकून द्या मग युट्यूबला.
हो हो देते ना.
माझ्या लावून दे ताई.
<laughs> मयुरी पाटील टाका, येईल बघा.
मला शिक्षण नाही, मी बैला हाकलली काही.
<laughs> द्या, मी टाकून देते तुम्हाला.
ताई, मी बैला हाकलली.
ही माकल्या पण आहेत दादांकडे. मांदेली दादा, मांदेली कशी किलो आहेत?
मांदेली 80 रुपये किलो. आणि हो, किंवा मोदका 100 रुपये किलो, एकदम फ्रेश.
80 रुपये किलो आहेत. आणि मोदक हे बघा 100 रुपये किलो आहेत.
80 पण असतात, जरा मासली महाग आहे म्हणून 100 रुपये किलो, स्वस्त असते.
अच्छा, नाही तर स्वस्त असतात का? मच्छी महाग आहे म्हणून ती महाग आहे मच्छी, नाही तर स्वस्त असते मच्छी ही. मोदक बोंबील पण तुझेच आहेत का?
बोंबील 150, 150 बोंबील 150.
150 रुपये किलोच आहेत बोंबील. 150 रुपये किलोच आहेत बोंबील. कटले कसे आहेत दादा?
घातले नाही काले मशीन.
काले मासे आहेत. अच्छा, तर काळे मासे कसे आहेत?
80 रुपये 80 म्हणजे 80 किलो किलो 80 रुपये
80 रुपये पाव किलो. 80 रुपये किलो. तर काळे मासे आहेत, 80 रुपये किलो आहेत. रुपये किलो आहेत काळे मासे. हे बघा कॅरेट पूर्ण भरलेलं आहे. मांदेली कशी आहेत दादा?
80 रुपये 80.
80 रुपये किलो. आणि कोलंबी खाडीची आहे का?
320 रुपये. नाही समुद्र ये तल्याची.
तळ्याची आहे का? तळ्याची कोलंबी आहे. आणि किती बोलले दादा तू?
320.
320. 320 रुपये किलो. आणि ही कोलंबी 150 रुपये किलो.
ही 150 रुपये किलो.
आणि ही
हे आमच्या बाईचा फोटो घे.
रुपये किलो. आणि ही 200 रुपये किलो.
150 रुपये किलो. ही 200 रुपये. हलवा 500 रुपये.
बघू, फ्रेश आहे हलवा. हलवा 500 रुपये किलो का दादा? काय कमी होतील का?
500 रुपये कमीच लावले आता,
कमीच लावले तरी काय थोडेफार कमी करतील का जास्त घेतली तर?
जास्त घेतले 450 लावले.
450 लावू. आणि शिंगाळी, शिंगाळीच आहेत ना?
शिंगाले 150 रुपये 150 किलो.
शिंगाळी कशी आहे दादा? 150 रुपये. 150 रुपये किलो. अच्छा. आणि हा कोणता मासा आहे?
रूपचंद आहे गोऱ्या पाण्याचा.
हा गोडे पाण्याचा काय बोलतात?
रूपचंद आहे, रूपचंद
गुपचन. अच्छा, गुपचन. कसा किलो आहे?
150 रुपये किलो.
150 रुपये किलो. हा बघा गुपचन मासा आहे, मला माहित नाही आहे मासाचं नाव. 150 रुपये किलो आहे. आणि हे काय आहे?
यो बाटा आहे, बाटा यो बी कोरे पाण्याचा.
बाटा. गोडे पाण्यातलेच आहे का? कशी किलो आहे दादा?
हलवा 500 रुपये. हा ही 100 रुपये किलो.
कशी किलो आहे? 100 रुपये किलो आहे. बघू शकता तुम्ही. बासा का?
बाटा बाटा
बाटा. ओके, बाटा. आणि हे कटलाच आहे का?
हे कटला आहे,
हा मोठा आहे ना दादा?
हे बारीक हे तो काले माशाने कटला आहे.
मोठा आहे ना? अच्छा, हा कटला आहे का? आणि ते काळे मासे आहेत. कसा किलो आहे दादा?
ते 150 रुपये किलो.
150 रुपये किलो आहे. हे बघा, याला कटला बोलतात ना?
कटला
150 रुपये किलो आहे. जास्त करून ना गोडे पाण्याचीच मच्छी आहे इथे.
आधा किलो.
दादा, कशी आहे कोलंबी?
कोलंबी 300 रुपये किलो आहे.
300 रुपये. कशी, खाडीतली आहे की कशी आहे?
आपला फार्मिंग आहे, खारा पाणी.
खाऱ्या पाण्यातली. अच्छा, खाऱ्या पाण्यातली कोलंबी आहे. हे बघा,
100 काउंट माल आहे, किलो मध्ये 100 पीस.
किलो मध्ये 100 पीस. कशी किलो बोलला दादा?
300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो आहे. मोस्ट ऑफ मच्छी संपलेली आहे.
एकदम क्वालिटी बघा, क्वालिटी एक नंबर.
हे बघा,
लोकल माल आहे तो. हा मुंबईवाला माल नाही आपला, आंध्रावाला माल नाही.
हे बघा,
तुम्हाला 50 रुपये बसून आमच्या माणसाचा पण फोटो घ्या, असं काय करता?
येत आहेत ना ते व्हिडिओत.
यो आंध्राचा माल नाही, तो लोकल माल आहे आपला, जवळचाच आहे, वसईचा.
वसईचा आहे का? वसईचा माल आहे दादा सांगतात. 300 रुपये किलो आहे. गोडे पाण्याची आहे ना दादा मच्छी? गोडे पाण्याचे आहेत आणि 1 किलो मध्ये 100 बसतात पीस असं दादा सांगतात.
तो 300 रुपये किलो, एक नंबर माल.
दादा, बोंबील कसे आहेत?
आवडी दादागिरी. हा ताई, बोंबील 350 रुपये किलो,
बोंबील कसे आहेत? 350 रुपये किलो. किलो मध्ये किती बसतात दादा?
10 पीस 12 पीस.
10 पीस 12 पीस. अच्छा. आणि मांदेली कशी आहे?
मांदिली 80 रुपये किलो. बाय मांदिली किती करू? 2 किलो.
मांदेली 80 रुपये किलो. कोलंबी कशी आहे दादा?
कोलंबी ताई 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. 200 रुपये कोलंबी आहे.
बोला आता महाग आहे बोंबील, बोंबील भेटत नाही म्हणून महाग आहे.
बोंबील महाग आता, बोंबील 350 रुपये किलो आहे.
350 रुपये किलो. अच्छा.
नाही तर आपला 100-150 रुपये किलो असते.
आणि मोठे आहेत बोंबील.
आता थंडी पडली ना, माल कमी भेटते.
हे बघा, फ्रेश आहेत बोंबील.
लावा यशोदाबाई.
चिंबोरे आहेत. कशा आहेत दादा चिंबोऱ्या?
ते पण 600 रुपये किलो.
500 रुपये किलो.
600, 600.
600. ही कशी आहे?
गावठी खारीचे ते पण 600 रुपये किलो.
600 रुपयेच किलो आहे.
600 रुपये किलो. और गावठी खेकडे पण खारीचे.
अच्छा, 600 रुपये किलो आहेत. आणि ह्या कशा आहेत?
हा पण 600 रुपये.
सेम रेट आहे का?
सेम रेट दोन्ही पण.
600 रुपये किलो. किलोला तरी किती बसतात दादा?
किलोला 6 बसतात, 5-6 पीस आहेत.
5-6 पीस बसतात. आणि हा खाडीचे आहेत का?
गावठी असं खारीचे. खारीच्या
ओके, 600 रुपये किलो आहे चिंबोऱ्या. आणि या टाया कशा आहेत?
टाया 100ला 1.25 किलो.
100ला 1.25 किलो. ओके, इकडे बोंबील आहे. दादा कसे आहेत बोंबील?
350 रुपये किलो.
350 रुपये किलो. किलोला किती बसतात?
किलो मध्ये 15 पीस येतात.
50 पीस येतात. पापलेट पण आहेत इकडे, फ्रेश आहेत पापलेट. कसे आहेत दादा पापलेट? 500 रुपये किलो. पापलेट 700 रुपये किलो. 700 रुपये किलो आहेत पापलेट. किती बसतात? 5 पीस तरी बसतात का?
7 पीस येतात.
7 पीस येतात. तर 600 रुपये, 700 ना की 600?
700.
700 रुपये किलो आहे. तर मांदेली पण आहे किलो. आणि कोलंबी 180 रुपये किलो.
180 रुपये किलो.
दादा कोलंबी कशी आहे?
200 रुपये किलो.
तुला पुसते पहिले, तुला पुसायला लागते ना भाऊ.
200.
200 रुपये किलो आहे. मांदेली
मांदिली 80 रुपये किलो, 50 लावीन. कोलंबी 180.
प्रत्येक 180 का? 200 रुपये किलो सांगतोय.
180.
200 रुपये आधी सांगितलेस तू. हा, 200 रुपये आधी सांगितले. हा, आणि 180 ला देईल असं दादा सांगतोय. आणि मांदेली पण दादाने 80 सांगितली आणि 50 रुपये किलो सांगतोय दादा, म्हणजे कमी करतोय दादा. प्रत्येक ठिकाणी भाव वेगवेगळे आहेत. बघा इथे पापलेट आहेत.
हा
कसे आहेत दादा पापलेट?
काय 700 रुपये किलो.
700 रुपये किलो. 700 रुपये किलो आहेत पापलेट. फ्रेश आहेत एकदम पापलेट. किती पीस बसतात दादा?
टुरिझमचा माल आहे. 7 पीस, 6 पीस.
अच्छा, जसे मच्छी असेल तसे बसत. कोलंबी कशी आहे?
300 रुपये, 300.
मच्छी एकदम फ्रेश आहे.
12 डबा होते, सगळे संपले.
12 डब्बे होते. गोडे पाण्याचीच आहे ना?
हा हा, फार्मिंग.
गोडे पाण्याचे. 700 रुपये किलो.
नाही, 300.
300. अच्छा, हे ते 700 ना?
हे पापलेट 700.
हा, आणि कोलंबी 300 रुपये किलो. फ्रेश आहे कोलंबी. इकडे पण कोलंबीच आहे. कोलंबी जास्त आहे मार्केटमध्ये. आणि पापलेट कसे आहेत दादा पापलेट?
700 रुपये किलो, 700.
700 रुपये किलो. आणि हलवा दादा?
हलवा 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. आणि बोंबील
मोबाईल 300 रुपये, 350.
350 रुपये.
350 रुपये किलो.
आई हे बघा, ही कोलंबी बघा, माझ्या हाता एवढी कोलंबी आहे. हे बघा,
350.
450 रुपये किलो.
450 रुपये किलो. किती बसतात किलोला?
1 किलो मध्ये 40 पीस बसतील.
40 पीस.
750 लावतो, 750.
400, 500 रुपये किलो हलवा.
500 रुपये किलो.
500 रुपये किलो हलवा.
मोठा आहे हलवा. आणि मांदेली कशी आहे दादा?
मांदिले 80 रुपये किलो.
आणि पापलेट 150ला 2 किलो.
150ला 2 किलो, 150ला 2.
पापलेट 750 रुपये.
750 रुपये. हे बघा, माझ्या हाता एवढा आहे. 800 रुपये किलो का दादा?
750 किलोला 5 पीस.
750. 750 किलोला 5 पीस बसतात. बघूया पुढे जाऊन काय आहे. हे बघा, इकडे सगळे पापलेट आहेत. कसे आहे दादा पापलेट?
800, 700,
800. आणि हे 700.
600,
हे 600 का दोन्ही? सुरमई 500. छोटी मोठी सुरमई आहे, सगळे पापलेट. अच्छा, हे किती दादा? 500.
300, ये 500.
हे 500 रुपये किलो आणि हे 300 रुपये किलो. 300 वाले छोटे आहेत तसे. हे बघा, छोटे आहेत पापलेट. हा, थंडीमुळे मच्छी जास्त पडत नाही. कसे किलो आहे दादा चिंबोरी? 400 रुपये किलो.
किलो में
हे बघा, इथे सगळ्या चिंबोरे आहेत, 400 रुपये किलो. हे बघा, गर्दी बघू शकता तुम्ही. हे बघा, मच्छीला सकाळी रोज भरतो हा मार्केट. आणि ज्या खायच्या वाराला जरा जास्तच गर्दी असते, म्हणजे बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी. हे बघा, हलवे बघा किती मोठे आहेत. हे बघा, बापरे किती मोठे हलवे आहेत. दादा कसं आहे हलवा?
450 ताई.
450 रुपये किलो. आणि कोलंबी 450.
कोलंबी 450.
हा, कोलंबी बघा किती फ्रेश आहे कोलंबी. हे बघा. किलोला किती बसत असतील दादा? किलोला 40 पीस बसतात का?
किलोला 40 पीस.
40 पीस बसतात कोलंबीचे किलोमध्ये. ही कुठली मच्छी आहे दादा?
ही तारली आहे.
तारडी मच्छी आहे. आणि हा रावस आहे ना?
मटकी हा रावस आहे.
कशी किलो आहे ही?
ही 200 रुपये.
200 रुपये किलो. आणि हा रावस 150 रुपये किलो.
रावस 150 रुपये.
हलवे जास्त आहेत का मार्केटमध्ये? हे बघा हलवे आहेत. कसे किलो आहेत दादा हलवा?
हलवा 450.
450. कशी आहे दादा?
350 रुपये किलो.
350 रुपये किलो आहे वाम. दादा दाखवा ना एक हातात पकडून.
हे बघा, 350 रुपये किलो. किलोमध्ये पूर्ण बसते की जास्त होईल? हे वजन करून दाखवत आहेत.
1 किलोची वरच होरी.
1 किलोच्या वर आहे ना? 500 रुपयापर्यंत येऊन जाईल.
नाही, ही झाली 400 रुपयाची.
400 रुपयाची झाली. 400 रुपयाची वाम बघा किती मोठी आहे. आणि इकडे काय आहे? चिंबोरी आहे तिकडे. कशी चिंबोरी आहे दादा किलो?
300 रुपये किलो.
दाखवा ना एखादा. 300 रुपये किलो चिंबोरी आहेत. हे बघा, 300 रुपये किलो चिंबोरी. टाया कशा आहेत दादा?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. आणि मांदेली दादा?
50 रुपये किलो.
50 रुपये किलो. आणि माकल्या?
250 रुपये किलो.
हा 250 रुपये किलो.
250 रुपये किलो.
माकल्या 250 रुपये किलो. आणि कोलंबी कशी आहे?
280 रुपये किलो.
कशी दादा किलो कोलंबी?
280 रुपये किलो.
280 रुपये किलो. 450 रुपये.
450, एक फ्रेश माल आहे एकदम.
फ्रेश मला 450 रुपये किलो आहे हलवा. आणि कोलंबी 170 रुपये किलो. आणि इथे टाया आहेत. हा नवीनच मासा आहे कोणता तरी. हा कुठला मच्छी आहे नक्की?
ही काटा मच्छी आहे.
काटा मच्छी आहे. आणि टाया कशा आहेत?
काय 50 रुपये किलो.
50 रुपये किलो आहेत. प्रत्येक ठिकाणी ना वेगवेगळा भाव आहे. काय काळा मासा 100 रुपये किलो. कोलंबी आहे. खाडीची आहे का दादा?
ही फार्मची आहे.
फार्मची म्हणजे गोड्या पाण्याची आहे ना? गोड्या पाण्याची. आणि ही
ही
ही समुद्राची आहे का? खारे पाण्याची. आणि ही पण समुद्राची. कशी किलो आहे दादा ही कोलंबी? 300 रुपये किलो. आणि ही 320. मांदेली कशी आहे दादा? 80 रुपये किलो. आणि हा शिंगाळा आहे ना, कसा किलो आहे दादा? किती? 150ला किलो. आणि जर जास्त वगैरे मच्छी घेतली तर कमी करता ना भाव? हा, तर जास्त मच्छी घेतली तर का भाव कमी करतात. कशी आहे अंबारी दादा?
ही अंबाडी 150ला किलो आहे.
150 रुपये किलो. 150 रुपये किलो अंबारी आहे.
80 रुपये, 80 रुपये किलो मांदीला आहेत.
आणि हा, आणि कोलंबी
लाईने कोलंबी आहे 200ला किलो.
200ला किलो,
किलो. जवळा आहे 80ला किलो.
80ला किलो.
जवळा
अच्छा, आता 80ला किलो आहे. आणि कोलंबी किती बोलला?
200 रुपये.
200 रुपये. मांदेली 80 रुपये किलो आणि 100 रुपये किलो, 150ला किलो.
80 रुपये किलो. अंबारा 150ला किलो.
अच्छा, बघा मच्छीच मच्छी आहे सगळी इकडे. कोलंबी आहे बघा इथे पण जास्त कोलंबीच दिसते मला. आणि हलवे, मांदेली कशी आहे दादा कोलंबी?
450ला किलो.
450. किती बोललात?
450ला किलो. किलोमध्ये 50 पीस येतील.
450 किलो. 50 पीस येतात का?
50.
ओके. आणि मांदेली कशी आहेत?
मांदेली 80 रुपये किलो, 150ला 2 किलो.
150ला 2 किलो. आणि सुरमई कशी आहे?
सुरमई फ्रोझनची आहे, ताजेची आता रेट जाम जास्त आहे ना थंडीमध्ये, ते फ्रोझनची आहे 400 रुपये किलो.
हा हा, फ्रोझन का?
फ्रोझन आहे.
ओके, फ्रोझन आहे ही मच्छी.
ताजेचे जाम महाग झाले ते हांगा होलसेल आहे ते कस्टमर आवडा महाग घेणार आहे.
मच्छी भेटत नाही ना. हा हा.
लास्ट बोलला ते हांगा 500 रुपये पण सुरमई घेतात.
आणि हे काय बोलतात त्याला?
हे शेंडी गावस आहे, शेंडी गावस.
शेंडे गावस. आणि सिंही कशी आहे?
ही वाम आहे, ही 300ला किलो, 300 रुपये.
वाम 300 रुपये किलो. आणि मांदेली कशी आहेत?
ही पण 150ला 2 किलो,
150ला 2 किलो. कोलंबी 150 रुपये किलो.
ही 150 रुपये किलो.
आणि माकल्या
हे माकुल 200.
200 रुपये किलो. हे बघा बोंबील आहेत, मोठ्या साईजचे बोंबील आहेत. कसे आहेत बोंबील दादा?
350ला किलो.
कसे बोललात?
350ला किलो.
350 रुपये किलो. आणि वाम कशी आहे?
वाम 350, 300ला
दादा खाली 1 किलो का पैसा दो, 1 किलो 26 ग्राम है, 26 ग्राम को छोड़ो।
300 रुपयेच किलो का? आणि पापलेट हे बघा, पापलेट भरपूरच, पापलेट फ्रेश आहेत.
750.
650, 650.
750, 750।
आणि कोलंबी बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी साईज वेगवेगळी आहे. कशी किलो आहे दादा कोलंबी?
ये 430 रुपये किलो,
430 रुपये. आणि ही
वो भी सेम है। ये 480 है, ये 600 रुपया है टाइगर।
480, 600 रुपये. टायगर प्रॉन्स आहेत का? घेऊ का एखादा? हे बघा टायगर प्रॉन्स आहे. हे बघा
दादा 600 बेच रहा है, लास्ट 550 लगाएगा।
कशी आहे दादा बोललात?
600 है, 550 लगाएगा लास्ट।
600 आहे, 550 ला लावून देतील काका.
जितना भी लो साशे 550 लगाएगा लास्ट।
हे बघा सगळी कोलंबी आहे इकडे. आणि इकडे पापलेट आहेत. दादा कसे आहेत पापलेट?
750ला किलो, 800ला किलो. एक मिनिट भाव.
1 किलो घेतलं का 720 रुपये लावणार.
कसे आहेत पापलेट?
हे बघा, हे ताई, हे 750ला किलो आहेत.
750.
हे 750ला किलो आहेत. किलो मध्ये 7 पीस येतील.
7 पीस येतात का? आणि हे म्हणजे ही थोडी मोठी साईज आहे ना दादा?
हे 800ला किलो आहेत. ही मोठी साईज आहे. हे 800ला किलो आहेत. हे किलो मध्ये 5 पीस येतात.
5 पीस येतात, म्हणजे ही त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे. हे बघा,
हा हा ही मोठी साईज आहे आणि ही छोटी साईज आहे.
आणि ती छोटी साईज आहे. कोलंबी 480 लावणार.
साईजच्या नुसार पैसे वाढतात ना दादा?
हा, जसा माल घ्याल तसे क्वालिटीचा, वेगळ्या वेगळ्या क्वालिटीचा माल असते.
क्वालिटी
वेगळ्या वेगळ्या, हा प्रत्येकाचा माल वेगळा, भाव वेगळा, सगळ्या प्रत्येकात.
भाव वेगळा, बरोबर. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भाव वेगवेगळा.
हा, प्रत्येक ठिकाणी.
हलवा बघा किती मोठा आहे. कसं आहे दादा किलो?
550 रुपये किलो.
550 रुपये किलो.
किलो 600 असते, 500 बी असते, रोजचा रेट बदली होते.
550 रुपये किलो. हो का? आणि जिताडे आहेत ना?
हा जी तारी 600 रुपये, 550 रुपये किलो आज.
बापरे, जिताडे 550 रुपये किलो आहे. बघा जिताडी आहे तिथे 550 रुपये किलो.
550 रुपये. हा रावस आहे, रावस संपले, दोनच राहिले. 600 रुपये किलो.
रावस 600 रुपये किलो. अच्छा. आणि कोलंबी छोटी आहे थोडी, कितीला आहे?
ही छोटी आहे 300 रुपये किलो, मोठी आहे 450 रुपये किलो.
मोठी आहे त्याच्यापेक्षा. अच्छा. आणि तिकडची सेम रेट आहे का?
हलवा 1-1.5 किलो बसेल.
हे बघा इथे जिताडी आहेत, खूप सारे मोठी मोठी जिताडी आहेत. किती? 450 रुपये किलो बोलला ना दादा?
550 लाख.
550 रुपये किलो. हे बघा जिताडा बघा, अर्धा किलोचा असेल दादा?
छोटे जिताडा बघ. हो, अर्धा किलो.
अर्धा किलोचा असेल जिताडा हा, 550 रुपये किलो आहे.
550 लावणार.
सुरमई कशी आहे दादा?
600 विकल्या ना, 600
500 रुपये किलो.
एकच राहिले, संपले, जाम होते आपल्याकडे आज.
हो का? आणि पापलेट
पापलेट 750 आता.
750 रुपये. पापलेट बघा किती मोठे आहेत पापलेट. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी भाव वेगवेगळे आहेत.
तुम्ही बी काढा एक ब्लॉक. हा सगळा वेगळा वेगळा रेट असते, माल चांगला आहे. हलवा बघा, मोठा हलवा घ्या हातान दावरा.
हलवा आहे बघा.
आहे सर तुमच्या यांना दारा सबस्क्राईबरला एक जितारी देव, एक देख किती होता बेटा मग दोन देव.
हे बघा हलवा किती मोठा आहे. किती किलो असेल दादा हा? 1.5 किलो.
जरा मोठा आहे माल, जाम भारी ताजा माल आहे, एकदम कडक माल आहे.
सुरमई आहे तिथे. कसे आहे दादा सुरमई?
450.
450 रुपये. आणि कोलंबी कशी आहे?
400 रुपये किलो.
400 रुपये किलो. वाम आहे, समुद्रातले आहे का? रावस पण आहे, घोळ पण आहे. थांबा दादा एक मिनिट, मला जाऊ देत पुढे. घोळ पुन्हा सुरमई आहे, छोट्या मोठ्या सुरमई आहेत. दादा हा कुठला मासा आहे? दादा हा कुठला आहे? तांबूसा का? अच्छा. पापलेट कसे आहे दादा? 750 रुपये किलो. बोंबलांचा वाटा कसा आहे? किलोवर आहेत का? 350 रुपये किलो. कोलंबी पण आहे इथे. सगळे मच्छी घेऊन बसलेले आहेत. इथे पण जिताडी आहेत. कशी आहे जिताडी दादा?
600 रुपये किलो.
600 रुपये किलो. हे बघा,
खड्ड्याचा ताजा माल आहे, एकदम ताजा फ्रेश लोकलचा माल आहे.
हा 600 रुपये किलो ना. पापलेट पण आहे तिथे. हलवे जास्त आहेत.
पापलेट 700 रुपये किलो.
आणि बघा कोलंबी, कोलंबी कशी किलो आहे?
हलवा आहे बघा, हलवा
हे बघा हलवा, हो फ्रेश आहे हलवा.
हलवे सर्व एकदम फ्रेश.
टायगर प्रॉन्स आहेत का? कशी किलो आहे दादा?
हा, 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. मांदेली
काय
70ला आहे. बघा हलवे बघा किती मोठे. चिंबोर आहेत. कसे चिंबोर आहे दादा?
चिमोरी 400 रुपये माद्या आहेत, माद्या सगळे.
400 रुपये किलो आहे. हो का? 400 रुपये. इकडे सुरमई पण आहे, 500 रुपये किलो का?
चिमोरी 500 रुपये किलो.
आणि कोलंबी पण आहे इकडे. दादा
600 रुपये किलो.
600 रुपये किलो आहेत हलवे. कोलंबी कशी आहे?
कोलंबी 400 रुपये. हे 1 किलो बाय किती पाहिजे?
400 रुपये. हे बघा इकडे पण आहे कोलंबी.
ही 400, 450, 450, 450 रुपये.
गोडे पाण्याचीच आहे ना? 450. आणि ही छोटीवाली 300 रुपये किलो.
ही छोटी 300 रुपये किलो आहे.
आणि हाय काय आहे?
ते टोल म्हणतात, टोल त्या दुसऱ्या आहे नाही, तो टाकीवर नाही तो.
टोल. अच्छा टोल आहे.
त्याचा काय रेट मला माहित.
<laughs> पापलेट ते पण नाहीत का?
1200 रुपये किलो आहे पापलेट.
1200 रुपये किलो.
मना पण घ्या ताई, असं नको करू, मना पण घ्या तवा दे.
मोदक कसे आहेत? हा मोदक कसे आहेत?
मोदका 150 रुपये किलो आहे.
150 रुपये किलो.
हा सुरमई आहे बघा 550 रुपये किलो.
550 रुपये किलो.
हलवा आहे 550 रुपये किलो.
आणि पापलेट
पापलेट 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो आहेत.
पापलेट ताज्याचे आहेत.
चिंबोरी संपली वाटतं.
फ्रोझनवाला माल ना, अख्ख्या मार्केटला फ्रोझनवाला भेटेल, आपल्याकडे नाही भेटत.
हे बघा चिंबोऱ्या पण आहेत.
हे माझ्या आहेत बघा 400 रुपये किलो अंडेवाल्या.
हा
यान भरलेले काय
हे हो का? बघू, नाही दिसत. <laughs>
काली पेटी
ताई असं फुला लागेल त्या डॉक्टरच्या न्यायला लागेल त्याला. हे 350 रुपये किलो.
कशी किलो आहे? 350 आणि हे 400 ना?
400.
इकडे कोलंबी आहे, छोटे पापलेट, इकडे पण चिंबोरे आहेत. पूर्ण मार्केट भरलंय.
कोण ते आम्ही 50% डिस्काउंट. चॅनलचं नाव काय तुमचं?
Mayuri Patil.
Mayuri Patil.
हा हे बघा, काळे मासे आहेत, सगळे नदीचे मासे आहेत. हे बघा इकडे किती मोठे मोठे मासे आहेत. इकडे कोलंबी आहे. कशी किलो आहे दादा?
हे 280ला किलो कोलंबी.
280 रुपये किलो. 280 रुपये किलो. छोटी आहे. आणि चिंबोऱ्या आहेत.
चिंबोरे घ्या, चिंबोरे घ्या, 400 रुपये किलो.
कसे आहेत?
450 आणि 350 द्याव. 350.
400ला आहे, 350ला देतील चिंबोऱ्या. हे बघा इकडे हलवा आहे, कोलंबी आहे. कशी किलो आहे दादा कोलंबी?
ही 400 रुपये किलो मोठी कोलंबी.
400 रुपये किलो आहे ना. आणि ही छोटी 300ला किलो.
ही छोटी 300ला किलो.
हलवा पण आहे. हा पूर्ण असा मार्केट आहे. हे बघा इकडे पण कोलंबी आहे. कशी कोलंबी आहे? 300 रुपये किलो आहे. पूर्ण असा मार्केट भरतो. हे बघा तिथे पण आहे, तिथे पण जाऊया आपण. साफ करून पण मिळते. काका कशी मच्छी साफ करून देता?
1 किलोचे 20 रुपये.
1 किलोचे 20 रुपये का? हे बघा अशी इथे पूर्ण मच्छी साफ करून मिळते. हे बघा सगळीकडे मच्छी साफ करून मिळतात इथे. किलोचे 20 रुपये. हा असा पूर्ण मार्केट भरतो. म्हणजे इथे पूर्ण मच्छी साफ करून मिळते आणि पलीकडे मच्छी मिळते. हे बघा. कापून पण देतात आपल्याला. हे बघा हलवा कट होतोय तिकडे, काळे मासे आजी कट करून देत आहे इथे ना.
85 वय आहे.
85 वय आहे.
हा हे बघा ह्यांनी हलवा असं छान कट करून दिला आहे. तिथे मच्छी घेऊन तुम्ही इथे कट करायला येऊ शकता मच्छी. हे बघा किती छान तुकडे करून दिले त्यांनी. आणि तिकडे आजी काळे मासे कट करतायत.
माझी पिशवीत भरा ना.
कसे म्हणजे किलोवर करता का तुम्ही?
किलोवर पिशवी दे ना माझी.
20 रुपये किलो. 20 रुपये किलो. बघा आजी पण कट करतायत तिकडे. सकाळपासून असता ना तुम्ही इथे?
ओ बाबा, माझे घेतले ना
माझं आहे, माझं आहे.
5ला येता. आणि किती वाजेपर्यंत असता? 1-1.5 वाजेपर्यंत असतात. बघा दोघं जण 5ला येतात, 1 ते 1.5 वाजेपर्यंत इथे असतात मच्छी कट करण्यासाठी. बघूया पुढे जाऊन. आणि पूर्ण इथे मच्छी कट करून मिळते. बघा कोणतीही मच्छी घ्या, तुम्हाला इथे मच्छी कट करून मिळेल.
नमस्कार मॅडम, आपल्या युट्यूबचं नाव काय आहे?
माझा युट्यूब चॅनलचं नाव आहे मयुरी पाटील.
मयुरी पाटील. नक्की फॉलो करणार आम्ही.
Thank you. हे बघा ह्यांची कोण लागतं तुम्ही त्यांचे? सून लागते का? आणि हे दादा मुलगा आणि सून.
मुलगा आणि सून
हे बघा सगळे चौघ पण इथे असतात, सकाळपासून असतात, मच्छी कट करतायत. बघा हे पण दादा हलवा कट करतायत.
सर्व पाहिजे तशी कटिंग होणार.
बारीक मोठी. नाव सांगा दादा तुमचं.
गणेश कोहली.
आणि ताई तुमचं? ताई लाजतायत थोड्या. <laughs> चला कसे आहेत दादा हलवे?
500 रुपये किलो, 500 रुपये.
500 रुपये किलो.
तळोजा फिश मार्केट.
500 रुपये किलो आहेत. आणि किती किलोचे असतील दादा तरी?
3-3
3-3 किलोचे, 3-3 किलोचे आहेत हलवे आणि 500 रुपये आणि एकदम फ्रेश आहेत. बघू शकता, तुम्हाला मी झूम करून दाखवते. हे बघा. तर पाहिलंच असेल, खूप साऱ्या प्रकारची मच्छी इथे मिळते आणि खूप स्वस्त दरात मिळते. तर हा मार्केट ना बुधवारी, शुक्रवार आणि रविवार या वारांना लागतो. तर तुम्ही येऊ शकता. सकाळी 5 वाजल्यापासून हा मार्केट भरतो ते दुपारी 12 वाजेपर्यंत, 12 ते 1 वाजेपर्यंत हा मार्केट असतो. तुम्हाला कसं वाटलं हा फिश मार्केट मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.